मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढील हप्ता तुमचा फेब्रुवारीचा या महिलांना मिळणार नाही. कोण महिला अपात्र आहेत, पुन्हा संधी दिली जाणार नाही. कोणकोणत्या महिला आहेत ज्या महिलांना पैसे मिळणार नाहीत, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. त्यामुळे शेवट पण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.
जी आरमध्ये जो शासन निर्णय आहे याच्यामध्ये कुठलाही बदल न करता जे निकष आहेत ते जे त्याच्यामध्ये आपण बाबी निश्चित केलेल्या आहेत त्यालाच अधीन राहून काही व्हेरिफिकेशनचा आम्ही एक एक कार्यपद्धत आम्ही केलेली आहे डिसाईड.
आता आदित्यताई काय म्हणते एकदा ऐका.
त्याच्यामध्ये साधारणपणे आपला जो इन्कम टॅक्स आहे म्हणजे आपण अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना आपण याच्यामध्ये लाभ देत आहोत. तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स डेटा हा रिकन्साईल करणं हा एक त्याच्यामध्ये आम्ही विषय घेतलेला आहे की अडीच लाखापेक्षा आत्ता आमच्याकडे काही स्वतःहून तक्रारी किंवा विभाग म्हणून तक्रारी आलेल्या आहेत की बाबा आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर वाढलेलं आहे तर आम्ही ह्या लाभामध्ये आता पात्र होत नाही. पण साधारणपणे ती एक संख्या निश्चित करणं हे आम्हाला आहे. त्यामुळे त्यानुसार आम्ही इन्कम टॅक्स विभागाचा त्याच्यामध्ये हे घेऊन जो डेटा आहे तो रिकन्साईल करणार आहोत.
त्यामुळे अर्जाची स्क्रुटिनी होणार आहे आणि स्क्रुटिनी झाल्यामुळं आता जो आठवा हप्ता आहे या लाडक्या बहिणीला मिळणार नाही. आता कोणकोणत्या लाडक्या बहिणी आहेत हे तर तुम्हाला कळलं असेल की राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काय म्हटले, तर सविस्तर संपूर्ण मी सांगतोय. तर बघा, सर्वात अगोदर तुमचा आठवा हप्ता फेब्रुवारीचा अजितदादा पवार यांनी काल सांगितलं की आठ दिवसात जमा होणार आहे. अर्थ खात्याने जो तीन हजार पाचशे कोटी रुपयाचा चेक आहे महिला बालविकास खात्याकडे जमा केला आहे किंवा त्यांच्याकडे सुपूर्द केला आहे. त्यांना देणं अपेक्षित होतं की आजपासून, ठीक आहे, ज्या महिलाला आले असतील चांगली गोष्ट आहे, परंतु तुमच्याकडे उत्पन्न जे अडीच लाखापेक्षा जास्त तुमचं झालं असेल, तुमच्या घरातील सदस्याने इन्कम टॅक्स भरला असेल, फोर व्हीलर घेतली असेल किंवा त्यांच्या नावावर असेल, दुसरं चालवत असेल, त्यासोबत जर पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल आणि आता तुमच्या घरातला कुठला एखादा सदस्य सरकारी नोकरी लागला असेल तर मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेत आत्तापर्यंत जे तुम्हाला हप्ते आले सात, पुढचा हप्ता येणार नाही. तुम्ही जे अर्जदाराचं जे हमीपत्र आहे, तुम्ही जे हमीपत्र दिलं होतं त्या टिकमार्क केल्या होत्या हमीपत्रामध्ये, तर हे संपूर्ण हमीपत्र तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय. याच्यामध्ये ज्या ज्या अटी आहेत, ज्या शर्ती आहेत, त्या अटी आणि शर्ती जर पालन करत असाल तरच तुम्हाला आठवा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ज्या महिलांना पैसे आज जमा झाले असतील त्या महिला पात्र असतील, लक्षात ठेवायचं. आणि आज ज्या महिलांना पैसे जमा होतील त्यांची जी काय पडताळणी प्रक्रिया झालेली आहे, काही कमेंट करायची आहे. तुमच्या घरात फोर व्हीलर आहे का, त्यासोबत तुमच्यासोबत कोणीतरी तुमच्या अंगणवाडी सेविका असेल, सरकारने जे कुठले प्रतिनिधी नेमले आहेत ते पडताळणी करण्यासाठी तुमच्या घरापर्यंत आले होते का, ती सुद्धा कमेंट करायची. कारण काही महिलांनी ॲड्रेस दुसरा दिला आहे, सध्या दुसरीकडे कुठेतरी कामानिमित्त राहत आहेत, तर त्याची पडताळणी तुम्ही जो ॲड्रेस दिला त्या ॲड्रेसनुसारच होणार आहे. प्रत्येक गाव वाईज, शहर वाईज, वार्डनुसार त्या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेची तुमची पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. या महिन्याच्या एंडिंगपर्यंत फक्त फोर व्हीलर आणि उत्पन्न अडीच लाखापर्यंत यांची प्रक्रिया होणार आहे. मग राहिलेले जे तीन टप्पे आहेत त्याच्यामध्ये पुन्हा सरकारी नोकरीला कोण लागलं आहे, पाच एकरपेक्षा जास्त जमीन कोणाच्या नावावर आहे, घरातला कुठला सदस्य आहे का ज्यांचं इन्कम जास्त आहे, इन्क आयकर भरतो का, याच्यावर पुढच्या तीन टप्प्यामध्ये पुन्हा पडताळणी असणार आहे. पण सध्याच्याला तूर्त तुम्हाला आठवा हप्ता फेब्रुवारीचा तुमच्या खात्यात जमा होणार आहे पात्र झालेल्या महिलांच्या. आता ज्या महिला पात्र झाल्या त्यांनाच पैसे मिळाले, तुम्हाला पैसे मिळाले असतील तर याचा अर्थ तुम्ही पात्र झालेला आहात. एस एम एस आला आहे का, पडताळणी झाली का, तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळाले त्याचीसुद्धा एक कमेंट करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हासुद्धा सांगा. आणि तुम्ही हे पिवळे अक्षर पाहत असाल तर हे तुमचं तुम्ही फॉर्म भरताना दिलेलं हमीपत्र आहे. त्या हमीपत्रामध्ये हे डब्बे दिले होते आणि त्या डब्यामध्ये तुम्हाला फक्त टिक मार्क करायचं होतं. त्याच्यासोबत गुड न्यूज आहे की वीस लाख घरकुल आहे, त्याचं वाटप झालेलं आहे, तुम्हाला मिळतील. भांडे वाटपाचा जो संच आहे त्याचंसुद्धा वाटप सुरू आहे. तुम्ही जर ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल, त्याच्या अगोदर ऑगस्टमध्ये भरला असेल तर तुम्हाला भांडे वाटपाची जी काय किट आहे, एकूण तीस भांडे संच मिळतो, त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. जी आचारसंहितेमुळे पूर्णपणे बंद झाली ती आता ती पुन्हा सविस्तर सुरू झालेली आहे. महत्त्वाचं व्हॉट्सअपचा ग्रुप आहे आपला, टेलिग्रामचा ग्रुप आहे, जे महत्त्वाच्या लिंक असतील, महत्त्वाचे व्हिडिओ असतील, महत्त्वाचे काही स्क्रीनशॉट असतात तिथं तुम्हाला मी शेअर करत असतो, त्यामुळे ते सुद्धा जॉईन करा. तर कुठून जॉईन करायचं, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची ऑलरेडी लिंक दिलेली आहे. त्यासोबत तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना वर्षाला तीन गॅस मोफत, त्याच्यामध्ये थोडा बदल झाला आहे. काही महिलांना एकदाच दोन गॅसचे पैसे मिळाले, काहीला तीन गॅसचे, काहीला एका गॅसचे. तर हे आता रेग्युलर चार महिन्याच्या टप्प्यानुसार एक गॅस चार महिन्याला तुमचं अनुदान मिळेल आठशे तीस रुपये, पुढच्या चार महिन्यात पुन्हा आठशे तीस आणि पुढच्या चार महिन्यात आठशे तीस, असे आता मुख्यमंत्री अन्नपूर्णाचे सुद्धा तुम्हाला पैसे जमा होणार आहेत. चार चार महिन्याच्या गॅपनी सलग तुम्हाला पैसे आत्ता जसे मिळाले तसे मिळणार नाहीत. आणि फेब्रुवारीचा हप्ता जी कुठली तुम्हाला आत्ता माहिती दिली त्याच महिलांना मिळणार आहे, बाकीच्या महिलांना अपात्र असणार आहे. पुढचा फेब्रुवारीचा हप्ता त्यांच्या खात्यात जमा होणार नाही. महत्त्वाची माहिती, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना, सगळ्या लाडकीपर्यंत नक्की शेअर करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब.